नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या तुमच्या लाडक्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गेल्या 10 वर्षातल्या राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेतील थरारक क्षण, ऐतिहासिक सामने आणि अविस्मरणीय अंतिम विजेते संघ. चला तर मग सुरुवात करूया बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. 61वी राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा पटना, बिहार येथे 21 जानेवारी ते 24 जानेवारी 2014 रोजी झालेल्या या स्पर्धेमध्ये सेमीफायनलमध्ये हरियाणा संघाने उत्तर प्रदेश संघाला 22-18 असा पराभव करत फायनलमध्ये प्रवेश केला होता. तर दुसऱ्या सामन्यामध्ये राजस्थान संघाने सेनादल संघाचा 39-31 असा पराभव करत फायनलमध्ये प्रवेश केला होता. अतिशय अटीतटीच्या झालेल्या अंतिम सामन्यामध्ये राजस्थान संघाने हरियाणा संघाला 27-25 असा अवघ्या 2 गुणांनी पराभूत करत अंतिम विजेतेपद पटकावलं होतं. 62वी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा. ही स्पर्धा तिरुचिकोंडे, तामिळनाडू येथे 14 जानेवारी ते 18 जानेवारी 2015 रोजी झाली होती. 62वी राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचा अंतिम सामना सर्व्हिसेस आणि हरियाणा या दोन संघात झाला होता. अतिशय रोमांचक झालेल्या या सामन्यामध्ये हरियाणा संघाचा पराभव करून सर्व्हिसेस संघाने अंतिम विजेतेपद पटकावले होते. 63वी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा. ही स्पर्धा बेंगलोर, कर्नाटक येथे 24 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर 2015 रोजी झाली होती. 63वी राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये अंतिम सामना उत्तर प्रदेश आणि राजस्थान या दोन संघांमध्ये झाला होता. या सामन्यांमध्ये राजस्थान संघाचा पराभव करून उत्तर प्रदेश संघाने या स्पर्धेचे विजेतेपद पटकावले होते. 64वी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा. ही स्पर्धा राजस्थानमधील जोधपूर येथे 5 नोव्हेंबर ते 8 नोव्हेंबर 2016 रोजी झाली होती. 64वी राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचा अंतिम सामना सर्व्हिसेस विरुद्ध हरियाणा या दोन संघात झाला होता. अतिशय थरारक झालेल्या या सामन्यामध्ये हरियाणा संघाचा पराभव करून सर्व्हिसेस संघाने अंतिम विजेतेपद पटकावले होते. 65वी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा गचीबावली इंडोर स्टेडियम, हैदराबाद येथे 31 डिसेंबर 2017 ते 5 जानेवारी 2018 रोजी 65वी राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा झाली होती. ही स्पर्धा महाराष्ट्र कबड्डीचा सुवर्ण काळ म्हणून ओळखली जाते. सदर स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाने आपल्या जबरदस्त खेळाचे प्रदर्शन करत अंतिम सामन्यात सेनादल संघाचा पराभव करत सुवर्ण पदकाला गवसणी घातली होती. त्रिशांक देवाडिगा आणि महाराष्ट्र संघाने मैदान गाजवत तब्बल 11 वर्षानंतर सुवर्ण पदक जिंकलं होतं. 66वी वरिष्ठ गट अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा रोहा, रायगड येथे 28 जानेवारी ते 31 जानेवारी 2019 रोजी झालेल्या 66वी राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचा अंतिम सामना इंडियन रेल्वे आणि सर्व्हिसेस या दोन संघात झाला होता. अतिशय अटीतटी झालेल्या या अंतिम सामन्यामध्ये इंडियन रेल्वे संघाने सर्व्हिसेस संघाचा पराभव करत अंतिम विजेतेपद पटकावले होते. 67वी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा ही स्पर्धा जयपूर, राजस्थान येथे 2 मार्च ते 6 मार्च 2020 रोजी झाली होती. 67वी राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचा अंतिम सामना पुन्हा एकदा इंडियन रेल्वे आणि सर्व्हिसेस या दोन दिग्गज संघात झाला होता. अतिशय अटीतटीच्या झालेल्या सामन्यामध्ये इंडियन रेल्वे संघाने सर्व्हिसेस संघाचा पराभव करत या स्पर्धेचे अंतिम विजेतेपद पटकवले होते. 68वी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा अयोध्या, उत्तर प्रदेश येथे 13 एप्रिल ते 16 एप्रिल 2021 रोजी झालेल्या या स्पर्धेमध्ये सलग तिसऱ्यांदा इंडियन रेल्वे आणि सर्व्हिसेस हे दोन दिग्गज संघ अंतिम फेरीत एकमेकांशी भिडले होते. अतिशय थरारक आणि अटीतटीच्या झालेल्या अंतिम अंतिम सामन्यामध्ये इंडियन रेल्वे संघाने सर्व्हिसेस संघाचा सलग तिसऱ्यांदा पराभव करत सलग तिसऱ्यांदा या स्पर्धेचे विजेतेपद पटकावले होते. 69वी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा चरखी दादरी येथे 21 जुलै ते 24 जुलै 2022 रोजी झालेल्या स्पर्धेमध्ये अंतिम सामना भारतीय रेल्वे आणि महाराष्ट्र या दोन संघात झाला होता. अंतिम सामन्यामध्ये महाराष्ट्र संघाचा 38-21 असा पराभव करत इंडियन रेल्वे संघाने सलग चौथ्यांदा अंतिम विजेतेपद पटकावले होते. 17वी वरिष्ठ गट पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा. ही स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल, वाडिया पार्क, अहिल्यानगर, महाराष्ट्र येथे 21 मार्च ते 24 मार्च 2024 रोजी झाली होती. 17वी राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचा अंतिम सामना हरियाणा आणि इंडियन रेल्वे या दोन संघांमध्ये झाला होता. अतिशय थरारक झालेल्या अंतिम सामन्यामध्ये इंडियन रेल्वे संघाचा 34-31 अशा अवघ्या 3 गुणांनी पराभव करत हरियाणा संघाने अंतिम विजेतेपद पटकावले होते. मंडळी, तर हे होते मागील 10 वर्षामधील राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेतील विजेते संघ. मंडळी, 71व्या राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत कोणता संघ विजेतेपद पटकवेल, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, हरियाणा आपले विजेतेपद पुन्हा टिकवेल का, की इंडियन रेल्वे पुन्हा एकदा पुनरागमन करेल, की कोणता एखादा नवीनच संघ यावेळी विजेतेपद म्हणून उदयास येईल? तुमचा अंदाज कमेंटमध्ये नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.